मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आताच मगाशी एक सुंदर अशी प्रेक्षणीय लढत झाली. आतिशदादा पाटील, चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर आणि त्याच्या पायऱ्यामध्ये होता पालेगावचा बादल आणि समोरून गाडी होते ND शेठ पाटील यांचा रायफल आणि रजनेश शेठ पावशे यांचा रुद्रा. हे गुलाल झालाय, गुलालाविषयी विचार. दीदी, तुझं नाव सांग.
माझं नाव साक्षी विघ्नहर पाटील.
आणि या बैलासोबत तू कशी?
मी फॅन आहे याची. सो मी उलव्यामधून इथं शर्यती बघायसाठी आलेले आहे.
नक्कीच ना, मी बघितलं तुला जिथून बैल इकडं तिकडे या शर्यतीमध्ये नेलता तिथून तू त्या पाठीच होती.
हा, मला म्हणजे हा सुंदर बैल खूप आवडतो. तर तसं माझी इच्छा होती मनापासून का हा जिंकलाच पाहिजे, तर त्याच्यासाठी मी तिथं गेलतो.
स्पेशली आज पहिल्यांदाच बघितली की शर्यत?
नाही नाही, खूप वेळा बघितले.
तू स्वतः हजर आज पहिल्यांदा होते का तू आलेली याच्या आधी पण?
नाही, याच्या आधी आलतो पण याच्यासोबत नव्हतो. आज याच्यासोबत स्पर्श तिथं होतो, अड्ड्यामध्ये नाही गेलतो मग.
सोबतीला तुझ्या आई दिदी, आईचं नाव काय?
हो.
माझं नाव ऐश्वर्या आठवले.
आणि तू काय सांगशील, आज गुलाल झालाय, गुलालाविषयी काय सांगशील?
खूप आनंद होत आहे, चांगलं वाटतंय.
एक बैलाची आवड कशी निर्माण झाली तुम्हाला दोघींना पण?
झाली आता अचानक, माहित नाही.
रील स्टार, रील पण बनवता का तुम्ही?
हो.
आणि आज रील बनवलाय का?
आज नाही, आता बोलू म्हणजे. तर गाईज, तुम्ही आम्हाला इंस्टाला फॉलो करा. सोनू पाटील 098 ID आहे. त्याच्या बायोमध्ये दुसरी ID आहे, त्या आयडीला पण फॉलो करा. आमच्या बैलाची पण ID आहे, त्या आयडीला पण फॉलो करा.
सुंदर खूप पलतय मुंबईमध्ये, त्याचं नाव होतं, काय सांगशील?
काय नाही, खूप पळतोय. अशी म्हणजे आवडच होती, आतिश दादाची पण आवड होती काही बैल असं आमच्या इथं पाहिजे जो सगळ्यांना म्हणजे फिका पाडाल असं म्हणून झाली आवड.
ना समोरून गाडी पण खूप चांगली होती, त्यांच्याविषयी काय सांगशील?
त्यांच्याविषयी तर जास्त काय माहिती नाही, बस. बैला.
ती पण गाडी चांगली पळाली.
हा, ती पण पळाली गाडी. तर मला आवडच फक्त बोलायचं आहे, तर तुम्ही हारला तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला आता अनुभव तर भेटेल नेक्स्ट टाइम कशी पळवायची ते. तर त्यांना एवढंच बोलायचं आहे का तुम्ही राग नका म्हणू, हा बैल जिंकला तर तुम्ही पण जिंकशाल एक नवेल. फक्त एवढाच का म्हणजे तुम्ही आता हरलात तर तुम्ही आम्हाला शिवा देताल या काय असं तर करू नका.
नाही, तसं नाही, त्यांचा स्वभाव पण खूप चांगला आहे, ते गाडा मालक आहेत ना, ते पण खूप चांगला आहे.
तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही नेक्स्ट टाइम जिंकशील एवढाच मला होता. या शर्यतमध्ये याला जिंकवायचं होतं म्हणून मी असं एक्साइटेड होते.
म्हणजे आज तू त्याची फॅन आहे सुंदरची आणि तुला खूप आनंद झालाय.
हा, खूप खूप म्हणजे खूप झाले मला आनंद.
मग याच्या पुढे येणार का बघायला?
हा, येईल ना.
आज इथं अड्ड्यामध्ये पब्लिक फुल होती आणि तुम्ही दोघी मुली, तर कसा काय म्हणजे तुम्हाला या भेटला?
काय नाही, दुसऱ्यांचा काय विचार करायचा आहे, आपले ग्रुपचे विषय आम्ही इथं आलेलो आहोत, तर दुसऱ्यांचा विचार आम्ही नाही करत.
आतिश दादा विषयी काय सांगणार?
आतिश दादा खूप चांगले आहेत. त्यांची ऍक्च्युली भेटवायला इकडं चिंचपाड्याच्या वरती झालती बेरेवर. तर आतिश दादा खूप चांगले आहेत. त्याही पण मला आलेला सांगितलं की आपल्या बैलासोबत व्हिडिओ बनव, तर असंच.
ना रील्स तर आता खूप चर्चेत आहेत.
हा, खूप चर्चेत आहेत, कारण की ती व्हायरल झाली व्हिडिओ.
नक्कीच ना.
आता 3-4 दिवस झाले असतील एका व्हिडिओ टाकली, ती 20K पर्यंत पोहोचलेली आहे.
तर त्यांचं आधी असं म्हणणं असं होतं की तुम्ही एकदा पुन्हा रील बनवा.
याच्या पुढे पण अशा रील तुम्ही खाली फक्त याच बैलाचे बनवाल का दुसरे इतर बैलांच्या पण बनवाल का?
नाही, इतर इतरांचे.
म्हणजे एक आवड झाली तर आता तुम्ही म्हणजे सर्वांना प्रेम दाखवाल.
हो, सर्वांवर.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या मित्रांनो यांचं जे पण आयडी आहे हे सांगितलं त्यांना फॉलो करा नक्कीच. आणि सुंदरचा गुलाल झाला तर तुम्हाला खूप आनंद आहे आज. चालेल, धन्यवाद. कुणाल काय सांगशील, आज वाढदिवसानिमित्त आतिश दादांची गाडी पळाली आणि खूप चांगली गाडी पळाली, तर तू स्वतः ड्रायव्हर असताना कसा काय अनुभव होता?
अनुभव बोलायला गेला तर या ग्रुपमध्ये कोणाचाही वाढदिवस असला तर आमचा बैल कधीच हरत नाही, गुलाल हा पडतच नाही. गाडी हाकलाचा विषय राहिला लांब, मी स्वतः नियोजन स्वतः करतो, स्वतः गाडी पळवतो, सर्व मी स्वतः करतो.
गाडी खूप चांगली पळाली, ND Sheth Patil यांची गाडी पण खूप चांगली पळाली.
दोन्ही गाड्या चांगल्याच होत्या, काय विषय नाही, दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या.
आणि समोरून आपल्या पायऱ्यामध्ये बादल, ज्याचा आता खूप चर्चेत नाव आहे.
बादल बोलला तर पब्लिकचा भिताड, एकमेव बैल असेल पब्लिकनी पळणार टॉपचा, डाव्या खांद्याचा तर बादल.
नक्कीच ना. तुला अनुभव नेहमी असतो, तू दादांच्या गाडीवर तूच असतो, तर सुंदर सकाळी पण सुंदरची एक गाडी झाली, त्याविषयी सांग ना थोडा.
सुंदरची गाडी म्हणजे एकदा बैल सरळ लागला, तासात उडी नाही टाकली, सरळ गेला तर मग विषयच सोडायचा, गेलाच, गुलालच.
म्हणजे गुलाल होतोच आणि नक्कीच ना गुलालातच राहतो बैल. आणि आतिश दादांचा एक स्वप्न होता, त्यांच्या दावणीला जी पण बैल आहेत ना तो गुलालात राहावा आणि तो पूर्ण होतोय.
दरवर्षी एक ना एक बैल येतो, पण आतलाच येतो. पब्लिकचा बैल आमच्याकडे अजूनपर्यंत नाही, आतलाच. फंटी होऊन गेला आमचा, तो पण आतलाच. आता सुंदर आहे, तो पण आतलाच.
नक्कीच. कसं बघतो भविष्य मग आता सुंदरचा, कारण आदत मध्ये आता मुंबई गाजवतो तो.
भविष्य म्हणजे भविष्य खूप चांगलं आहे, पण सुंदरचं भविष्य एकदम चांगलं आहे, उज्ज्वल आहे. अजून भविष्यात खूप नाव करेल.
आदत वयामध्ये तो मुंबईचा बिंजोर गाजवतो आता.
आदात मध्ये खूप पलतोय, खूप आतून बैल आदात मध्ये आदात असेल पळणारा तर सुंदर.
नक्कीच ना, जेव्हा पण सुंदर मैदानामध्ये येतो ना प्रेक्षकांचा एक जल्लोष होतोय, सुंदर आलाय आतिश दादाचा आणि आज गुलालातच राहील, म्हणजे प्रेक्षकांची पण इच्छा पूर्ण करतो.
खूप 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 जल्लोष होतो, इच्छा होते पूर्ण होते, त्यांना पण आनंद होतो, मालकाला आनंद होतो.
सालाबाद प्रमाणे ना प्रवीण दादांनी खूप चांगलं नियोजन केलं या मैदानाचा.
नियोजन दरवर्षी खूप चांगला असतो, प्रत्येक अड्ड्याचा चांगला असतो, सालाबादचा नाही पण दर अड्डा त्यांचा चांगलाच असतो.
नक्कीच ना. आज बादलला घेऊन सुंदर पळतोय, याच्या आधी पण दोन वेळा बादल आणि सुंदर ही गाडी पळाली, त्यावेळेला तू ड्रायव्हर होता काय?
मागच्या टायमाला बोनिवली पण 2 वेळा गाडी पळाली, 2 वेळा गुलाल झाला, खूप चांगली गाडी पळाली,
म्हणजे गाडीला खूप सारा प्रेम भेटतोय मुंबईमध्ये आता.
खूप खूप प्रेम आहे गाडीला.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज ना मस्त एक गुलाल झाला, आतिश दादा सुंदर आणि आपला बादल. मला वाटतं ही गाडी आज तिसऱ्यांदा पळाली आणि तिसऱ्यांदा गुलालात राहिली. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आतिश भाऊचा पण वासरू चांगला चालतो आणि जोरदार आहे. याच्या अगोदर एक शर्यत पण केली त्यांनी आतिशच्या बैलांनी, आतिश दादाच्या, हा ह्याच मैदानामध्ये.
याच मैदानामध्ये
आता ह्यो दुसरा गुलाल त्याचा आतिश दादाच्या वासराचा.
बादल विषयी काय सांगाल? खूप चांगला पळतो या वर्षी मुंबईमध्ये.
बादल विषय सांगायचं बोलला तर जसा बैल असेल तसा चालतो.
आणि बादल ना सुट्टीवर थोडा उभा राहायला त्रास देत होता. नक्की सुट्टी मेकर कोण आहेत आपलं?
सुट्टी मेकर आपला मोठ्या भावाचा मुलगा आदेश देसाई आमचा, तोच सुट्टी करतो. तो जर नसला तर बैल लागणारच नाही. 10 जण पण असले तरी पण नाही लागणार बैल.
या क्षेत्रामध्ये ना अड्ड्यामध्ये गेल्यानंतर एक नाव ऐकायला येतो, आर्य संदीप देसाई पालेगाव. हा नाव आता प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसतोय आम्हाला.
हा, लोक आता खाली गेला का बोलतातच का पालेगावचा बादल गेले खाली, पालेगावचा बादल आला, ह्याच याच्यामध्ये बोलतात. म्हणजे
नक्कीच ना, बैलांनी म्हणजे आपल्याला एक आता वरची पायरी दाखवली
वरची पायरी म्हणजे लयच वरची पायरी अजून दाखवेल तो. म्हणजे जर आपण प्रेमाने जर खेळलो तर अजून पुढे जाईल काम.
आहे. तुमच्या माध्यमातून नेहमी एक प्रेमाचाच खेळ असतो. तुम्ही पायऱ्यामध्ये पण पलता, विरोधामध्ये पण पलता, दुसऱ्या दिवशी मैत्री पण होतो तुमची, काय सांगाल?
खेळ तसाच पाहिजे भाऊ, प्रेमानच झाला पाहिजे सगळा. जेवढं प्यार मोहब्बत मध्ये होईल ना तेवढा चांगला आहे खेळ.
आज ना यो पारंपरिक मैदान 1 मेचा प्रवीणदादा पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमने आयोजित केलेला खूप चांगला मैदान, त्याच्याविषयी काय सांगाल?
मैदान खूप छान केले ते, तो छानच आहे समजा, पण फाटी मस्त आहे ना, लांब पण आहे मैदान. जेवढा लांब असेल तेवढा चांगला आहे आपल्या बैलांसाठी.
नक्कीच ना, आजच्या पायऱ्याविषयी सांगा ना, पायऱ्या कसा जुळून आला आजचा?
पायरा आता तो अगोदर आपण याच्या अगोदर पण हाकललेला आहे ना, समजा 2 वेळा बोनिवलीला 2 गाड्या केलत्या समजा.
आणि आपल्या समोर ना खूप चांगली गाडी होती ND Sheth Patil, आज त्यांचा खूप मोठा नाव आहे या क्षेत्रामध्ये आणि एक मैत्रीचा खेळ त्यांच्या माध्यमातून दिसतो.
माणूस लय मस्त आहे तो, म्हणजे खेळ खेळाच्या लायक आहे, म्हणजे मस्त माणूस, म्हणजे प्रेमान खेळतो.
प्रेमाने खेळ.
हा,
नेहमी ना त्यांचा पण खूप सारी मेहनत असते मुलांची. आज त्यांच्यावर 2-3 गाड्या होत्या. विशेष आज समोरून तुमची गाडी झालेली आहे असं बोलायला ना, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देणं इतकं चांगलं मनाचं माणूस आहे ते.
लय जबरदस्त माणूस आहे, एक नंबर माणूस आहे.
नक्कीच ना, गाडी आपली कशी पळाली तुम्ही बघितली का?
गाडी मस्त पळाली, म्हणजे म्हणजे काटाखेरी लढत होती म्हणजे.
समोर पण गाडी चांगली होती,
हा, मागं पुढे एवढं नव्हतं, सामन्यामध्ये होतो दोन्ही.
म्हणजे गाडी स्वतःच झाली आपली, अंतरात झाली.
हा, सुद्धा थोड्या याच्यामध्येच झाली. हा,
काय सांगाल, पालेगावचं नाव आता येतोय खूप.
पालेगावचं नाव येतो आता, बैला मुलंच येतो ना, आपल्या मुलं थोडा येणार आहे, बैला मुलंच येणार.
सोबतीला ना भरपूर सारी मुलं आहेत तुमच्या, आता मी बघितली, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
सोबतीला आता ही बरीच असते, भरपूर मुलं आहेत अजून. आता तिकडे पण गेल्यात थोडी शर्यत बघायला, गावातली दुसरी शर्यत गेले ना तिकडे गेल्या बघायला.
नक्कीच
भरपूर 100 पोर असतो.
नक्कीच ना. सूरज, काय सांगशील तुझ्या बैलाविषयी आज गुलालात?
आज गुलालात म्हणजे आता मागे 28 तारखेला पण आम्ही बैल वर पळवला होता. तर आमचा विचार होता 1 तारखेला आराम द्यायचा, पण अतिदादांचा फोन आलेला की आपण एकमेला गाडी खेळायची म्हणून.
आता तुम्ही विषय घेतला, मागे गटामध्ये पळवला, तर गटाच्या विषयी सांग ना, कसं काय नियोजन जातं?
गटाच्या विषयी नियोजन म्हणजे आपली घरची गाडीच पळवली होती. गटपास झालेली गाडी, नंतर आपले घरची पोरच होती, म्हणजे आपले जे भाऊ असतात ना भाऊ, तेच सुट्टी करायला होते. थोडी सुट्टी उशिरा झाल्यामुळे सेमीला थोडी गाडी पडली, थोडी अंतरात, म्हणजे थोडीशी सुतामध्ये पडली.
म्हणजे मला तर वाटतं बादलला 3 वेळा तुम्ही मैदान दाखवला, पण खाली कुठल्याच वेळेला नाही आला तो, किंवा गट किंवा सेमी किंवा फायनलला तरी राहतो.
हो, 3 वेळा. एक वेळा नाही, खाली नाही आला. याच्या आधी पण एक वेळा आम्ही घेऊन गेलो होतो, पहिल्यांदाच घेऊन गेलो होतो, तेव्हा 4 नंबर आलेला.
काय कसं बघता फ्युचर त्याचा मग?
फ्युचर म्हणजे फ्युचर त्याचा नाही, ऍक्च्युली तो आमचं नाव करतो, फ्युचर आमचा तो घडवतोय आता सध्या तरी.
नक्कीच ना, खूप चांगला तुम्ही एक मेसेज दिला, कारण एक बैलामुळे खरोखर एक आपल्या गावाचा जो हिरो असतो खरोखर म्हटला जातो तो बैल, आणि तो तुमचा बादल ठरतो या सीझनला. अजून या सीझनचा कसं काय पुढचं भविष्य असेल त्याचं?
अजून म्हणजे आता थोडे दिवस जे काय राहिले ते इथं आम्ही खेळणार आहे, त्याच्यानंतर वरच बैल पळवणार आहे.
चालेल, आजचा गुलाल झाला, तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
तुमचा आभार.